भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने 26 जानेवारीपासून कोल्हापूर ते परभणी अशी संविधान यात्रा निघाली आहे. ही यात्रा तिळवणी गावात पोहोचली आहे. या पार्श्वभूमीवर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. आज जातीय धर्माच्या नावाखाली राजकारण केलं जात आहे, म्हणून संविधान जागृती काळाची गरज असल्याचं मत संयोजक वैभव कांबळे यांनी केलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी गट विकास अधिकारी सुभाष माने उपस्थित होते.
कोल्हापूरच्या ऐतिहासिक अशा बिंदू चौकातून ह्या तिरंगा यात्रेचे शुभारंभ झालेला आहे आणि आज संध्याकाळी तिळवणी या गावामध्ये संविधान सन्मान परिषद घेतलेली आहे. आमचे संविधान सन्मान तिरंगा यात्रेचा उद्देशच आहे की या ठिकाणी संविधानाचा जागर करायचा आहे आणि संविधान तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम आम्हाला संविधान सन्मान तिरंगा यात्रेच्या माध्यमातून करायचं आहे. आम्हाला ही तिरंगा यात्रा कोल्हापूर ते परभणीच्या चौकापर्यंत घेऊन जायचं आहे की ज्या परभणीच्या चौकामध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केली त्या जातीवाद्यांना सांगायचं आहे की तुम्ही फक्त प्रतिमेची जोडफोड केली, परंतु संविधान जे आहे ते संविधान आम्ही लोकांच्या हृदयापर्यंत घेऊन जाणार आहोत आणि मग तुम्ही लोकांच्या हृदयातून संविधान कसं बाहेर काढणार हा प्रश्न घेऊन आम्ही ह्या परभणीच्या चौकापर्यंत जाणार आहोत. आणि म्हणून हे सातत्यानं प्रत्येक गावागावामध्ये आम्ही याचं प्रबोधन करत, जागर करत आणि संविधान सन्मान परिषदा घेत ही यात्रा आमची परभणीपर्यंत जाणार आहे आणि परभणीतून महाड मार्गे पुनश्च कोल्हापूरच्या दसरा चौकामध्ये या ठिकाणी ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये संविधान सन्मान परिषद घेऊन याची समाप्ती करणार आहे. आणि ह्या संविधान सन्मान परिषदेमध्ये सर्व महाराष्ट्रातील संविधान प्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन या ठिकाणी ही संविधान सन्मान तिरंगा यात्रा यशस्वी करावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आज कोल्हापूर यातून सुरू झाली, आज त्यानंतर शिरोली, शिरोलीनंतर या ठिकाणी आळते, आळते त्यानंतर सगळं या ठिकाणी ऐतिहासिक असं गाव मानगाव या ठिकाणी प्रत्येक गावाला ग्रामपंचायतींना भेट देत त्यांना संविधान भेट देत या ठिकाणी ही तिरंगा यात्रा आज या ठिकाणी आलेली आहे. उद्यापासून पुढं ही अशीच तिरंगा यात्रा परभणीपर्यंत जाणार आहे आणि ह्या यात्रेमध्ये सर्व संविधान प्रेमींनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि ही संविधान यात्रा या ठिकाणी संविधान तिरंगा यात्रा यशस्वी करावी असे मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी या लॉर्ड बुद्धा चॅनेलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.
तिरंगा यात्रा ही खऱ्या अर्थानं काढण्याची गरजच आम्हा लोकांना का भासते आहे?
की स्वातंत्र्याच्या नंतर अण्णाभाऊंनी एक प्रश्न या देशाला विचारला होता आणि तो प्रश्न असा होता की आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है. आज संविधानाच्या अंमलबजावणीनंतर 75 वर्षा झाले. या 75 वर्षांना देखील पहा बरं की आम्हाला हा प्रश्न विचारावा लागतो की संविधानाच्या 100% अंमलबजावणीचं नेमकं झालं काय? कारण आजही या देशाच्या असणाऱ्या संविधानाबद्दल पहा बरं जी अनास्था इथल्या असणाऱ्या सत्ताधारी वर्गाकडून दिसते आहे, ती जी मकलाशी आहे, ती जी बदमाशी आहे, ती बदमाशी पहा बरं की इथल्या असणाऱ्या संविधानाच्या अनुषंगाने आम्हाला दिसते आहे. कोणती? की आजही इथला असणारा सत्ताधारी वर्ग हा 100% संविधानाची अंमलबजावणी करून आहे पाहत. आणि मग 100% अंमलबजावणीच्या अनुषंगाने अट्टाहास आम्हा लोकांना करावा लागेल, कारण या देशाच्या संविधानानं पहा की ही गोष्ट अधोरेखित केलेली आहे की या देशामध्ये सुप्रीम पॉवर कोण असेल तर या देशाची जनता. आणि म्हणून आम्ही जनतेमध्ये जातो आहोत, आम्ही जनतेलाही सांगतो आहोत की हे संविधान केवळ या देशाला पहा की आदर्श लोकशाहीचा देश म्हणून जगामध्ये सन्मान देत नाही आहे, तर हे संविधान तुमच्या आमच्या जगण्याचा, तुमच्या आमच्या असणाऱ्या सन्मानाचा पहा बरं प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट हे संविधान करताय. हे संविधान आम्हाला आमचं जगणं, आमचं असणारं पहा बरं एकूणच सगळं राहणं हे सन्मानाचं बनवत आहे. आणि मग हे असं संविधान हे जनतेच्या असणाऱ्या मनामध्ये कोरणं आणखी जनतेच्याच माध्यमातून इथल्या असणाऱ्या सत्तेला, इथल्या असणाऱ्या स्टेटला हा प्रश्न आम्हा लोकांना विचारायचा आहे की आमच्या संविधानाचं नेमकं झालं काय? कारण आजही कोण गरिबी हटाव, कोण अच्छे दिन या अनुषंगानेच केवळ आणि केवळ पहा बरं की या देशाची असणारी इलेक्शन लढतो आहे, हा देशाचा सत्ताधारी बनतो आहे. आणि आम्ही लोक मात्र पहा की आमच्यासाठीची स्वातंत्र्याची पहाट अजून उगवती की नाही याची वाट पाहतो आहे. आजही इथल्या असणाऱ्या पहा आपण लोकांच्या अनुषंगाने पाहतो आहोत तर 85% लोकांना इथल्या आजही राशन आणि तेही मुफ्तचं. ही व्यवस्था का नेमकी होती आहे? कारण या देशामध्ये समता प्रस्थापित करण्याच्या अनुषंगाने इथल्या सत्ताधारी वर्ग हा पहा आपल्याला असं दिसतो आहे की तो नाकामयाब झालेला आहे. या नाकामयाबीच्या पाठीमागचं एकच आणि एकच कारण आहे आणि ते म्हणजे कोणतं की या देशाच्या संविधानाला 100% अंमलबजावणीमध्ये यांनी आणलेलं नाही आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की इथल्या असणाऱ्या स्टेटनं या देशाच्या संविधानाची 100% अंमलबजावणी करावी. 100% अंमलबजावणीसाठीचा हा आमचा हा प्रयत्न आहे आणि यासाठी म्हणून आम्ही या देशाच्या जनतेच्या माध्यमातून पाबर सत्तेला प्रश्न विचारत आहोत. यासाठीच ही तिरंगा यात्रा आहे.